नमस्कार, P M creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी ही मोत्यांची आणि अशी का कापडी फुलांची ही ताटाभोवतीची महिरप बनवलेली आहे. ही अतिशय सुंदर दिसते. ही अशी ताटाभोवतीची महिरप आहे. तर ही आज मी तुम्हाला कशी बनवायची ते शिकवणार आहे. ही अतिशय सुंदर आणि सोपी अशी महिरप आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला ही नक्की आवडेल. ही महिरप बनवण्यासाठी मी हे सहा नंबरचे पांढरे मोती, हे सहा नंबरचेच गुलाबी मोती आणि ही कापडी फुलं अशी छोटी वापरलेली आहेत आणि हा सात नंबरचा तंगूस मी इथे वापरलेला आहे. ही फुलं तुम्हाला कुठल्या पण व्हरायटीच्या दुकानामध्ये मिळू शकतात. चला तर मग आता ही महिरप बनवायला आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा हे चार पांढऱ्या कलरचे मोती मी घेणार आहे. सुईमध्ये चार पांढरे घेतले. त्यानंतर हा एक गुलाबी रंगाचा मोती घ्यायचा आहे. परत हे चार मोती घ्यायचे, एक दोन तीन आणि चार, आणि परत एक गुलाबी रंगाचा मोती. असे सगळ्यात पहिल्यांदा आपण हे सुईमध्ये घेणार आहोत. चार पांढरे, एक गुलाबी, चार पांढरा आणि एक गुलाबी. आणि हा जो पहिला पांढरा मोती आहे, या गाठ मारली आपण तंगुसला त्याच्या शेजारचा, त्याच्यातून अशी विरुद्ध दिशेने आपण ही सुई काढून घेणार आहोत. आणि आता हे एक दोन तीन पांढरे मोती आहेत, ह्याच्यातून पण सुई आपण काढून घ्यायची. ह्या लाल ह्या गुलाबी मोत्यातून पण आपण सुई काढून घेणार आहे. आणि आता हे एक आणि दोन पांढरे मोती आहेत, तर ह्या दोन पांढऱ्या मोत्यांमधून फक्त आपण ही सुई अशी काढून घेणार आहोत. अशी म्हणजे आता ह्या एक दोन तीन चार मोती आहेत, तर त्यात ते मध्ये असा हा आपला तंगूस आलेला आहे. इथे एक गुलाबी, तीन, चार आणि पाच पांढरे, परत एक गुलाबी, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा पांढरे. म्हणजे पहिल्यांदा इथे हा एक गुलाबी, हे पाच पांढरे, परत एक गुलाबी आणि सहा पांढरे असे मी मोती विणून घेतलेत, ओवून घेतलेत. आता इथे हे एक फूल आहे, एक फूल घेतलं, त्याच्यातून अशी ही सुई मी काढून घेतली, हे अशी. आणि इथे आता परत एक पांढरा मोती मी घेणार आहे आणि आता हा पांढरा मोती असा सोडून देणार मी ह्या साईडला. आणि इथे परत ह्या फुलातून खालून वरच्या दिशेने मी सुई अशी काढून घेणार आहे. आणि हा एक मोती आहे वरचा, म्हणजे आपण इथे जे सहा मोती घेतले होते त्यातला हा जो एक मोती आहे त्याच्यातून पण मी ही सुई काढून घेतली. हे असं छान असं ओढून घ्यायचं, जवळ असं आलं पाहिजे असा. म्हणजे हा मोती आपण सोडून दिला आणि मग परत त्याच फुलातून खालून वरती आपण सुई काढून घेतली आणि ह्या इकडचे हे जे सहा मोती होते त्यातल्या ह्या एका मोत्यातून आपण सुई काढून घेतली वरच्या बाजूने. आता इथे आपण एक, दोन, तीन, चार आणि पाच मोती घेणार आहोत. पाच पांढरे मोती घेतले, एक गुलाबी मोती घ्यायचा आहे आणि परत पाच पांढरे मोती घ्यायचे आहेत. दोन, तीन, चार आणि पाच.
म्हणजे इकडून कसं वे ओवून घेतलं, एक गुलाबी पाच पांढरे, एक गुलाबी सहा पांढरे, मग फूल आणि मग ह्या दोन मोत्यातून वरती अशी सुई काढून घेतली, मग परत पाच पांढरे, एक गुलाबी आणि पाच पांढरे. आता हा जो पहिला आपण गुलाबी घेतलेला आहे त्याच्यामधून आपण अशी सुई काढून घेतली. आता हे जे दोन मोती आहेत ह्या दोन मोत्यातून पुढे सुई काढून घ्यायची आणि ह्या गुलाबी मोत्यामधून वरती अशी सुई काढून घेतली. आता इथे परत आपण एक हे चार पांढरे मोती घेणार आहे, दोन तीन आणि चार, एक गुलाबी, चार पांढरे, एक दोन तीन चार, चार पांढरे घेतले. आता परत ह्याच ह्या गुलाबी मोत्यात वरच्या दिशेने इकडे तंगूस आहे, तर मग आपण त्याच मोत्यातून विरुद्ध दिशेने आपण खालून वरच्या दिशेने सुई काढून घेतली. अशी सुई अशी काढून घेतली. आता या चार पांढऱ्या मोत्यातून आपण सुई काढून घेणार आहे, एक दोन तीन आणि चार, चार पांढऱ्या मोत्यांमधून सुई काढून घेतली. आता ह्या गुलाबी मोत्यातून घ्यायची काढून सुई आणि मग हे खालचे जे चार मोती आहेत त्यातल्या ह्या दोन मोत्यांमधून आपण सुई काढून घेणार आहे. म्हणजे या चार मोत्यांच्या मध्ये आपला आता तंगूस आहे. इथे परत आपण एक गुलाबी, पाच पांढरे, दोन तीन चार पाच, पाच पांढरे असे सहा मोती घेतले. आणि आता हा ह्या इकडचा जो आपण हा गुलाबी मोती घेतला आहे याच्यातून वरून खालच्या दिशेने अशी आपण ही सुई काढून घ्यायची गुलाबी मण्यातून फक्त.
आता इथे परत सहा पांढरे मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि हा सहा. सहा पांढरे मोती घेतले. आता परत इथे हे एक फूल घ्यायचं आपण. फुलाच्या बरोबर मध्यभागून आपण ही अशी ही दोन आहे अशा मध्यभागामधून सुई काढून घ्यायची आणि परत एक पांढरा मोती घ्यायचा आहे. आता हा जो पांढरा मोती आहे हा आपण सोडून द्यायचा आहे, असा साईडला ठेवायचा आणि या फुलामधून सुई काढायची वरच्या दिशेने. आणि हा जो एक मोती आहे, सहा मोती घेतले त्यातला हा एक मोती आहे, त्याच्यातून पण अशी आपण ही सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची. प्रत्येक वेळेला हे असं छान ओढून घ्यायचं असं. आता इथे आपण परत पाच पांढरे मोती घेणार आहे, चार आणि पाच, एक गुलाबी आणि पाच पांढरे, एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता हा जो गुलाबी मोती आहे याच्यातून वरच्या दिशेने सुई काढून घेतली असे. आणि आता ह्या दोन मोत्यांमधून पांढऱ्या सुई काढून घ्यायची, ह्या मोत्यातून आणि ह्या चारही पांढऱ्या मोत्यांमधून सुई काढून घ्यायची आणि इथे या गुलाबी मोत्यामधून वरून खाली सुई काढून घ्यायची. इथे परत चार पांढरे, चार पांढरे, एक गुलाबी, चार पांढरे, एक, दोन, तीन आणि चार.
आता या मोत्यातून इथे खालच्या साईडनी तंगूस आहे म्हणून त्याच मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी. आता हे जे खालचे चार मोती आहेत त्यातले ह्या पहिल्या दोन मोत्यांमधून सुई पुढे काढून घेतली. आता सेम असंच विणत राहायचं आहे की आता पहिल्यांदा आपण हा एक गुलाबी कलरचा मोती घेणार आहे, मग पाच पांढरे, एक दोन तीन चार आणि हा पाचवा पांढरा. आता या पिंक कलरच्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची. आता इथेच मात्र सहा घ्यायचे पांढरे मोती, एक दोन तीन चार पाच आणि सहा. परत सहा पांढरे घेतल्यावर हे एक गुलाबी फूल घ्यायचे, कापडी फूल, त्याच्यातून बरोबर मध्यभागून सुई आपण काढून घ्यायची आहे. मग इथे एक परत पांढरा मोती, हा मोती बाजूला सोडायचा आणि हा असा बाजूला घ्यायचा आणि ह्या मोत्यात फुलातून आणि त्याच्या वरच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची अशी अशी. आता इथे परत सेम पाच एक पाच, एक तीन चार आणि पाच, पाच पांढरे, एक गुलाबी, एक दोन तीन चार आणि पाच, पाच पांढरे, एक गुलाबी, पाच पांढरे. आणि आता हा जो गुलाबी आहे याच्यातून खालून वरच्या दिशेने अशी ही सुई काढून घ्यायची. परत ह्या दोन मोत्यातून आणि ह्या मोत्यातून, आणि इथे आता परत असं चार पांढरे, एक गुलाबी, चार पांढरा, हे असंच आता आपण विणत जायचं आहे.
चार. आता ह्या मोत्यात वरच्या बाजूने तंगूस आहे तर खालून खालच्या साईडने सुई विरुद्ध दिशेने काढून घ्यायची अशी. आणि मग ह्या चार आता ह्या फिरवून यावं लागणार आहे, कारण आपल्याला ह्या इथे यायचं आहे. त्यामुळे आपण असं सगळीकडनं असं ह्या मोत्यातून सुई काढून घ्यायची अशी आणि ह्या दोन मोत्यातून इथे परत सेम असंच विणत राहायचं आहे. हे मी असं का विणून घेते की प्रत्येक वेळेला एकच असा गोल करून घेते आणि मग खालचं विणते आणि मग परत पुढचा गोल करते. ही अशी अख्खीच्या अख्खी पट्टी पण तुम्ही विणून घेऊ शकता, पण मग त्याने असं होतं की तुम्हाला माप वगैरे व्यवस्थित हे करावं लागतं की मग एवढंच पाहिजे तेवढंच पाहिजे. आता इथे इथे कसं आहे, तुम्ही असं किती पाहिजे तेवढी तुम्ही पुढे वाढवू शकता. तुम्हाला आता वाटलं की इथे एवढी एवढी बास आहे तर एवढंच मला हे दहाच फुलांची करायची तरी तुम्ही तिथे थांबू शकता. वीस फुलांची करायची म्हटलं तरी तुम्ही तिथे थांबू शकता. म्हणून हे असं एक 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 करत राहायचं, वरून खालून असं विणत राहायचं. हे विणायला पण सोपं आहे आणि म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढ्या तेवढंच आपण ती डिझाईन बनवू शकतो. इथे परत आता एक एक गुलाबी, पाच पांढरे, एक दोन तीन चार आणि पाच, पाच पांढरे. ह्या मोत्यातून गुलाबी मोत्यातून वरून खाली. आता सहा, एक दोन तीन चार पाच आणि सहा, सहा पांढरे. मग हे एक फूल, या फुलामध्ये वरून हे असे मध्यभागून सुई काढून घ्यायची बरोबर. परत एक पांढरा मोती आणि ह्या एका मोत्यातून सुई काढून घ्यायची. इथे आता पाच, एक दोन तीन चार आणि पाच, एक गुलाबी, परत हे पाच, तीन, चार आणि पाच पांढरे. आता या गुलाबी मोत्यातून वरून खालून वरच्या दिशेने सुई. आता हे आपण इथून जेव्हा आणले ना तर आपला तंगोस ह्या मोत्यातून खाली आला ना, तर आता ह्या दोन मोत्यातून आपण इकडच्या साईडने घेऊन जायचं असा तंगोस, म्हणजे बरोबर हे दोन मोत्यांच्या मधोमध असं ते दिसतं आणि मग ते छान दिसतं जास्त. परत आता ह्या चार मोत्यातून आणि ह्या एका मोत्यातून. आता परत इथे हा आठ नऊ मोत्यांचा हा जो गोल आहे तो करून घ्यायचा आहे आपण. तीन, चार, मग एक लाल, परत चार पांढरे, तीन आणि चार. आता या मोत्यातून इकडे खाली तंगूस आहे म्हणून वरून खाली काढून घ्यायचा सुई आपण, म्हणजे हा एक असा गोल तयार होतो. परत या दोन मोत्यातून सुई काढून घ्यायची. इथे एक गुलाबी, मग इथे परत पाच पांढरे, दोन, तीन, चार आणि पाच, पाच पांढरे आणि ह्या गुलाबी मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची. आता इथे सहा पांढरे घ्यायचे, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. आता इथे परत हे एक फुल घ्यायचं आहे, मधोमध अशी सुई काढून घ्यायची आणि आता इथे एक पांढरा मोती घ्यायचा. आता हा पांढरा मोती मागे सोडायचा आहे आणि ह्या फुलातून सुई आपण अशी काढून घ्यायची आणि हा वरचा एक मोती आहे त्याच्यातून सुई अशी काढून घ्यायची. इथे परत पाच पांढरे, दोन, तीन, चार आणि पाच, पाच पांढरे, एक गुलाबी.
एक दोन तीन चार आणि पाच, परत पाच पांढरे. आणि आता ह्या गुलाबी मोत्यातून वरून सुई काढून घ्यायची. आता आपण आपण इकडनं ह्या सा ह्या दोन मोत्यातून पहिल्यांदा तंगूस काढून मग हे सगळं विणलं ना, म्हणून आता इकडे जाताना ह्या मोत्यातून काढून घ्यायचं आणि मग ह्या मधल्या मोत्यात यायचं. परत आता असा चार एक चारचा इथे गोल तयार करायचा, हे खाली विणायचं. हे असं विणत आपल्याला म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं आपण हे हे असं जर विणलं ना तर आपण जेवढं पाहिजे तेवढं तिथे आपण थांबू शकतो. की आता छोट्या ताटाची करायची असेल तर माप घ्यावंच लागत नाही. हे असा अंदाज करत करत जायचं, आपल्याला वाटलं हा एवढं बास आहे तर आपण तिथे थांबायचं आहे. समईची करायची झाली त्या मापामध्ये आपण तिथे थांबू शकतो, म्हणजे की म्हणून हे असं असं विणत जायचं. हे हे पूर्ण असं गोल याची एक आधी पट्टी करून घ्यायची आणि मग हे खाली विणायचं, तर मग ते अंदाज येत नाही कधी कधी, मग लहान मोठं असं होतं. त्यापेक्षा हे असं केलं ना तर आपल्याला पाहिजे तेवढी आपण लांबी घेऊ शकतो. त्यामुळे हे आता पूर्ण असंच आपण आपल्याला हवे तेवढं असं विणत जायचं आहे. तर मी ही अशी पूर्ण महिरप विणून घेतलेली आहे. तर आता इथे सुरुवात करताना कसं हे आलेलं आहे ना सेम असे, तसंच एंड पण असाच करायचा आहे. म्हणजे हे दोन्ही सेम दिसतं, दोन्ही साईड आहेत ह्या सेम दिसतात. म्हणजे ह्या अलीकडच्या ओळीला ह्या ओळीला थांबवायचं नाही, शेवटची ओळ ही अशी घ्यायची आहे आणि मगच थांबवायचं आहे. आता मी हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस छत्तीस फुलं घेतलेली ही मी खाली, म्हणजे छत्तीस फुलांची मी ही महिरप तयार केलेली आहे. तर अशी ही सुंदर महिरप आपली तयार झालेली आहे. तुम्ही ही अशी महिरप नक्की करून बघा, करायला पण ही खूप सोपी आहे आणि जरा वेगळी पण आहे, पटकन होते. त्यामुळे तुम्ही ही नक्की महिरप करून पहा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा बनवली की नाही. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर ह्याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.